शेतकरी बांधवांनो, आता मला शेतीवर बोलता येते म्हणून समोरच्याला मी मी शेतकरी समजतो. काय झालंय, गेल्या दहा वर्षात मी शेती एक तीस ते चाळीस वर्षे करत करत मी काय ठरवलो की आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यातला शेतकरी मागं पडत चाललाय, म्हणून मी काय करतो सर की राजकारणात प्रवेश करावं आणि या शेतकऱ्याचं काय तर भलं करावं. मग मी राजकारणात प्रवेश केल्यावर काय झालं की मला भाषण करता येत नव्हतं, कुठलं स्टेजवर भाषणच बोलता येत नव्हतं. मग आल्या आल्या मला भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष म्हणून नेमणूक केली. केल्यावर काय म्हणले माहिती आहे का भाऊ, म्हणले भाषण शिकावं ते तालुक्यात फिरायचं म्हणल्यावर भाषणाशिवाय पर्याय नाही. मग मी काय केलो, भीत भीत एका ठिकाणी केलो भाषण. पण भाषण करताना मला काय तोंडातून शब्द निघणार फक्त शेतकऱ्याचे, बाकी काही येतच नव्हतं. मग एक ठिकाणी भाषण केल्यावर सगळे खालून टाळ्या वाजवले आणि जोरात झालं म्हणले भाऊचं भाषण. मग मला काय वाटलं की बाबा आता आपण शिकलो म्हणलो, भाषण खालून टाळ्या वाजली त्यामध्ये शिकलो सगळं. की दुसऱ्या आठवड्यात काय झालं, मी एका कार्यक्रमाला गेलो तिथं आणि तिथं होतं श्रद्धांजली द्यायचं भाषण, ते आपल्याला येणार शेतीचं आणि तिथं जे भाषण आहे ती वेगळं करावं लागतंय. मग मी बाजूच्या सोबतच्या माणसाला विचारलो कसं करावं आता, त्यांनी म्हटले काय नसतंय म्हटले राजकारणात, दुसऱ्याने भाषण केलेलं ऐकायचं आणि ती ठोकायचं राहतंय म्हटले. तसं ती एक आपल्या ते सुरुवात त्या पद्धतीने झाली. आता मला ह्या कार्यक्रमात मी आवर्जून का आलो सांगतो तुम्हाला. कसं आहे, मी आता शे गावगाव जाऊन कार्यक्रम करू लागलो, सांगू लागलो, परंतु झालंय काय, शेतकरी का करू लागलाय, चांगली गोष्ट आहे म्हणतंय, ऐकतंय आणि जाऊन आपल्या आपल्या शेतात करीत बसतंय. त्याला काय झालंय, शेतकऱ्याला एक तर व्यक्त होता येत नाही, दुसऱ्याला सांगता येत नाही, त्याचं धाडस होत नाही आणि त्याचं कोण सांगितलं तर ऐकत नाही. म्हणून मी काय ठरवलं, शिक्षकाला जर माहीत झालं, प्रत्येक शाळेत शिक्षक त्या त्या गावात पोहोचते ती जिल्हा परिषदेच्या माध्यमातून. आणि शिक्षकाला कसं राहतंय, पाच ते नऊ वाजेपर्यंत वेळ असते फक्त, आणि त्या टायमात त्यांनी व्यक्त होऊन दुसऱ्याला जर सांगितले तर ही वेगानं प्रसार होईल. म्हणून मी आता ही तुमच्यापर्यंत आलो. आता मी थोडे पाच दहा मिनिटात सांगतो, वेळ नसल्यामुळं बरं. ह्याची गरज शेतकऱ्यापेक्षा बरं माझ्या हिशोबाने शिक्षकाला जास्त आहे तुम्हाला. आता काय, आम्ही आता जिल्ह्यात फिरताना बघितलो, भानगड का होऊन आले, शेतकऱ्याला माहिती सांगितलं टेक्निकल एका वर्षात दोन वर्षात शेतकरी श्रीमंत व्हायचं सगळं जरी सांगितलं त्याने का म्हणलं नाही सध्या माहिती आहे का, वय भाऊ हे सगळं खरं आहे, पण आता शेती करताना भांडवल नाही की. मग तुमच्याकडे भांडवल तर आहे निदान एक शिक्षकाकडे ती एक कमी नाही, बरोबर आहे का? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुम तुम्हाला काय गरज आहे तुम्हाला किंवा आम्हाला सांगतो, येणाऱ्या काळात जिल्हा परिषदला जी मुलं येते ते ते मुलाचे कुठले मध्यम कुटुंबातली मुलं येते ती जिल्हा परिषदला, बरोबर आहे. आणि साठ ते सत्तर टक्के मुलाचे लग्नच होईना जाती शेती शेती लॉसमध्ये असल्यामुळं. म्हणजे साठ ते सत्तर मुलाचे लग्न होईना ती म्हणजे आपल्या शाळेची मुलं येणारी ते त्या घरातून आता मुलाची निर्मितीच बंद झाली आहे. सध्या दहा ते पंधरा वर्ष वेटिंगवर आहे आपला जिल्हा. ते आणि लग्न कुणाचे होणार ते माहित आहे का, की चांगली सुखी कुटुंब, मग ती तर जिल्हा परिषदला मुलं घालतच नाही, ते मोठे लोक घालत नाही, ती जी घालणारे ती तिथे निर्मिती बंद झाली. उद्या आपल्याला सुद्धा मोठा अडचणीचा सामना करावा लागेल मुलं नसल्यावर. शाळा शिक्षक म्हणजे काय, तुम्हाला मूळ भांडवल ती इमारत नसली तर चालेल किंवा पगार थोडा उशीर आला तर मुलं तर पाहिजे ना शिकवायला. तर आता मी काय केलो, चळवळ चालू केला पूर्ण जिल्ह्यात. त्या चळवळीला मला काय होणार सर माहिती आहे का, की पहिलं जाऊन त्या गावात मला सांगावं होतं की माझा दवाखाना चांगला, इथं ऍडमिट व्हा, तुम्हाला फुकट उपचार करून देतो, म्हणजे सगळं कार्यक्रम सांगून तुम्हाला शेतीचं उत्पन्न वाढवून देतो. परंतु भानगड काय होणार आहे, ही निवडणुका जवळ आल्यामुळं आणि माझ्या अंगावर ड्रेस पुढाऱ्याचा असल्यामुळं ती विश्वासच ठेवायला तयार होईना. ते आता ते मध्यसरच्या गावात गेलतो एक दिवशी मी, त्यांना एक तास सांगितलं, बाबा हे असं नव्हतं, ते तुम्हाला शेतीचं मी जर सांगितलं तर उत्पन्नात वाढ होते. आता मी परवा कलेक्टर ऑफिसला बैठक झाली परवा, मी तिथं सांगितलं की मी सर सांगतो की सरकार सोडून बरं ती असं नाही या चळवळीत की सरकारनं मागणी मागितलो दिली मग मी तुम्हाला देऊ शकला ना, असं नाही. मी काय ठरवलं की दोन ते तीन वर्षात ही जिल्हा भारतात श्रीमंत करून दाखवतो म्हणून मी कलेक्टर साहेबांना सांगून आलो. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो कसं होतंय की माझ्या हिशोबाने एक दोन वर्षात होते बरं, पण मी तीन वर्षे का सांगितलो की कुणाचे पैसे जर घेतलो आपण तर पंधरा दिवसाचा वायदा सांगून आठवड्यात दिल्यावर पद वाढते उलट, बरोबर आहे का? त्याच्यानं मी माझ्यापाशी एवढा आता सगळं साहित्य आहे शेतकऱ्याला हलवायचं. आणि दुसरी गोष्ट, मी आता उस्मानाबाद जिल्हा घेतला. का बरं घेतला माहिती आहे का? श्रीमंत जिल्हा असलेला कोण बी नीट करेल. आता दवाखान्यात कसं आहे, तुमचे आजारी पेशंट गेली तर ताप, खोकला, पडसं ह्याच्यावर जर उपचार केला, नीट केलं डॉक्टरनं, त्या डॉक्टरला चांगलं कोण मरत नाही. पण दोन चार दिवसात मरणाऱ्या पेशंटला जर पळविलं तर मग त्या डॉक्टरचं नाव होत आहे. म्हणून मी ठरवलं की उस्मानाबाद जिल्हा सगळ्या भारतात मागासलेला ह्याला दोन चार वर्षात पुढं आणायचं ठरवलं. आणि ते आता तुम्हाला इथे जर वेळ किती आहे सर तुम्हाला?
वेळ वेळ मला काय झाले भानगड, कुठं जाईल तिथे वेळच कमी पडणार आहे, त्याच्यामुळं काय उरले त्या विषयात ते हेडलाईन हेडलाईन शोधून काढायचं तेवढं सांगून पूर्ण करायचं उलाले. तुम्हाला एक पाच दहा मिनिट वेळ आहे का सर? मी मिटकरी सरला सांगितलं होतं की तुम्ही पाच मिनिटाची वेळ द्या, मी सगळ्या गुन्हे वाढवून घेतो म्हणून वेळ. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो जिल्हा श्रीमंत कसा होते ती, हे उस्मानाबाद जिल्ह्याचं काय. आता मी एक मी किंवा आता सगळे तुम्ही जर जर सहभाग घेतलो तर आपल्याला लय मोठा पर्याय काय की आपलं उस्मानाबाद जिल्ह्यातला माल भारतात दुप्पट किमतीने विकायचं. आता ते आपल्याला उगं मलमपट्टी करून ही शेतकरी लवकर निघत नाही, ही इतका आजारी पडलाय की ती त्या आपण पेशंट मुंबईपर्यंत नेऊन जी गावात आणून टाकते ते का खर्च घालू नका, ते जगल तेवढं जगल म्हणून मग पाहुण्याची वर्दळ चालू होते शे बिस्किट घेऊन. तसं आता उस्मानाबाद जिल्ह्यातला शेतकरी झालाय सध्या, त्याने काय ठरवलं आता ही वेळ नाही याला आता मलमपट्टी करून बाहेर काढायला त्याला कालावधी लई जाणार आहे. त्याच्यासाठी आता अर्जंट एक विषय घेतला मी हातात, कोणचा की उस्मानाबादचा माल भारतात दुप्पट किमतीने गेला पाहिजे. आपला दुप्पट किमतीने गेल्यावर फायदा होईल का नाही? टाळ्या उतर वाजवा, टाळ्या तर कोण तर आपला माल दुप्पट किमतीने गेल्यावर फायदा होईल का नाही? मग आपला जरी फायदा होत असला तर दुप्पट किमतीने माल घेणारी घ्यावा का आपला? एकटा आपण का लाडकी का दुप्पट किमतीने घ्यायला? परंतु आपल्याकडे एक मोठं हत्यार आहे उस्मानाबाद जिल्ह्याचं, की ती काय सांगतो थोडक्यात तुम्हाला की उस्मानाबादी शेळी बकरं अगोदरच भारतात प्रसिद्ध आहे, उस्मानाबादी शेळी म्हणून. ती कशासाठी प्रसिद्ध आहे की ती मटणाला चव चांगली म्हणून प्रसिद्ध आहे अगोदरच. आपल्याला त्याच्यावर खर्च करायची गरज नाही. आता काय करायचं आहे आपल्याला, सगळी शेतकरी किंवा सगळे, आता मी तर ती करणारच आहे, पार पाडल्याशिवाय मी सोडणार नाही. आपल्याला ॲडव्हर्टाईज काय द्यायचे माहिती आहे का आता दुप्पट किमतीने घ्यावं म्हणून, की ती उस्मानाबादी शेळी आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या शेतातला चारा खाती आहे, चारा खाती आहे म्हणून तिला मटणाला चव येत आहे. मग आमच्या चाऱ्यात एवढी ताकद आहे तर मला सुद्धा तशीच क्वालिटी आणि खरोखर आहे. ती आपण एकदा जर ॲडव्हर्टाईज करून सिद्ध करून दाखवलो तर आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याचा माल दुप्पट किमतीने पुरवठा करणं वाचणे. आता बाकी अजून विषय भयंकर आहे ते, परंतु आता वेळ कमी असल्यामुळे काय चिठ्ठी आली आहे तर पुन्हा पुन्हा एकदा कार्यक्रम घेऊ आपण. तरी एक मिनिटात आणि एक सांगतो तुम्हाला, आपल्या चुका काय होऊ लागल्या. आता माझ्याकडे काय काय आहे माहिती सांगतो तुम्हाला. ऊसाचं तुम्हाला हाय त्याच्यात खर्चा कमी घालायचं, दुप्पट ते तिप्पट उत्पन्न काढायचं नियोजन आहे. सोयाबीन तर तुम्हाला चारपट निघायचं उत्पन्न, तूर सोयाबीन नगदी पिकं जी आहे ते ती खर्चा कमी घालणे आणि उत्पन्न जास्त घेणे. आता तुम्हाला थोडक्यात एक सांगतो एक मिनिटाचं. आता सोयाबीन आपल्या तालुक्यात जिल्ह्यात भरपूर आहे, बरोबर आहे. आता सोयाबीनचं काय असतंय, फक्त दिशा जर चुकली तर तीस टक्के नुकसान आणि निम्मे फवारणे जास्त लागते त्या. ती कसं ती थोडक्यात सांगतो तुम्हाला. आता शेतकरी का करतंय, पेरणी करताना बंधारा जसा आहे तसं नेऊन ट्रॅक्टर लावतोय, बरोबर आहे का सर? तर त्याच्या दिशा चुकल्यावर आणि मी सांगितल्यावर काय फरक होते सांगतो. इकडे पूर्व कुणीकडे आहे सध्या? पूर्व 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 इकडे आहे. दक्षिण उत्तर जर सोयाबीनची किंवा सगळ्याच पिकाची पेरणी केलं तर इकडे पूर्व आहे, दक्षिण उत्तर अशी पेरणी झाली समजा की सूर्य निघाला की पूर्वेच्या बाजून ऊन लागतंय, बरोबर आहे. आणि त्याची सावली कुठं पडते? पश्चिमेला, म्हणजे त्या फटीत पडते रिकाम्या जमिनीवर, बरोबर आहे का? आणि ती सूर्य पश्चिमेला गेला की ह्या साईडनं ऊन लागतंय आणि त्याची सावली या फटीत पडते, बरोबर आहे. आणि ती जर पेरणी पूर्व पश्चिम झाली, पहिल्या रोपावर सूर्यप्रकाश पडला की सगळ्या रोपावर सावली घालत जाते, म्हणजे सावलीत झाडाखाली पीक पेरल्यासारखं घटना होते. पुन्हा सूर्य पश्चिमेला गेलं की इकडून सावली घालत जाते. एक दिशा बदलली तर तुमचं तीस टक्के नुकसान आणि चार फवारणी जास्त लागते त्या. आता वेळ कमी आहे. आता हे आता माझ्या माहिती सांगताना कसं आहे, या आजारी पेशंट उठवायचं म्हटल्यावर एक एक विषयावर तीन तीन तास सांगावं, ही काय दोन मिनिटात सांगितलं आणि पेशंट उठला असं होत नाही. तरी आज इथे येऊन मला बोलवून संधी दिल्याबद्दल आणि तुम्ही ऐकून बी घेतलो, पुन्हा वेळ वाढवून बोला म्हणलो त्याबद्दल तुमचे डबल आभार म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जय जय महाराज.